वडोदा–वडगाव गड मार्गावर दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात एका तरुण शिक्षकाचा मृत्यू झाला असून दुसरा शिक्षक गंभीर जखमी झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील वडोदा–वडगाव गड मार्गावर दुचाकी अपघातात एका शिक्षकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना एकवीस डिसेंबर रोजी रात्री सुमारे आठ वाजताच्या सुमारास घडली. या अपघातात JalgaonJamod तालुक्यातील वडगाव गड येथील रहिवासी आणि JalgaonJamod येथील दी न्यू इरा विद्यालयात कार्यरत शिक्षक रामेश्वर समाधान फाळके वय वर्ष बत्तीस यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार रामेश्वर फाळके आणि त्यांचे सहकारी शिक्षक विष्णू पांडुरंग काळे हे दोघे कामानिमित्त मच्छिंद्रनाथ संस्थानातून वडोदा पानाचे येथे गेले होते. काम आटपून परतत असताना रात्री आठ वाजताच्या सुमारास रस्त्यावरील एका वळणावर दुचाकीचे अचानक नियंत्रण सुटले आणि अपघात घडला. या भीषण अपघातात दुचाकी चालक रामेश्वर फाळके आणि मागे बसलेले विष्णू काळे दोघेही गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदत करत दोघांनाही खामगाव येथील रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच रामेश्वर फाळके यांची प्राणज्योत मालवली. विष्णू काळे यांच्यावर सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. या घटनेमुळे शालेय शिक्षण क्षेत्रात शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.